डाळ तांदूळ भिजवून आपण नेहमीच डोसे करत असतो, पण अशा प्रकारचे पौष्टिक आणि हेल्दी डोसे जर खायला मिळाले तर काही गंमतच वेगळी आहे. तर आज मी भरपूर प्रोटीन असलेले मस्त असे मिक्स कडधान्यांचे डोसे तयार केलेले आहेत आणि चवीला एवढे जबरदस्त झाले होते की तुम्हीसुद्धा नक्कीच करून बघा. नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मिश्र कडधान्यांचे डोसे मी आज केलेले आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे मी प्रत्येक प्रकारचे कडधान्य जे आहेत ते प्रत्येकी एक वाटी घेतलेले आहेत. अगदी समप्रमाणात हे घ्यायचे आहेत आणि जे जे कडधान्य तुमच्याकडे अवेलेबल असतील ते सर्व घेऊ शकता. तर इथे मी दहा प्रकारचे कडधान्य वापरलेले आहेत. ह्यामध्ये तुम्ही आणखीही कुठले कडधान्य जर असतील तर ते सुद्धा टाकू शकता. त्यामध्ये हिरवे चणे, बारीक चनुली जी असते ती किंवा मोठे सोले जे असतात ते सुद्धा ह्यामध्ये तुम्ही घालू शकता. माझ्याकडे नव्हते तर माझ्याकडे जेवढे होते मी तेवढे ह्यामध्ये घेतलेले आहेत. आणि सर्व मिक्स करून घ्यायचे आणि एका बरणीमध्ये भरून ठेवून द्यायचे. म्हणजे आपल्याला कुठला पदार्थ जर करायचा असेल तर वेगवेगळ्या बरण्या काढण्यापेक्षा एकाच बरणीतून सर्व प्रकारचे कडधान्य घेता येतात. आणि ह्या मिश्र कडधान्यांपासनं आपण बरेच प्रकारचे पदार्थ करू शकतो. त्यामध्ये जसं की इडली आहे, डोसे आहेत, उत्तप्पम, ढोकळे, आप्पे असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तुम्ही करू शकता. मी नुकतीच एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तीसुद्धा खूप छान झालेली होती. तर आज मी डोसे तयार करत आहे. तर त्यासाठी मी इथे मिश्र कडधान्य जे आहेत ते एक कप घेतलेले आहेत आणि ह्यामध्ये आता मी अर्धा कप तांदूळ घातले आहेत, एक टेबलस्पून उडदाची डाळ घातली आणि एक छोटा चम्मच मेथीदाणे घातलेले आहेत. तर हे सर्व साहित्य जे आहे ते तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण कडधान्ये किंवा धान्यसुद्धा खराब होऊ नये ह्यासाठी मी त्यांना बोरिक पावडर लावून ठेवते. त्यामुळे कडधान्य जे आहेत ते वर्षभर छान राहतात, अजिबात खराब होत नाही, त्यांना कीडसुद्धा लागत नाही. तर मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि पाणी घालून मी रात्रभर भिजत ठेवलेले होते. तर आठ ते दहा तासामध्ये हे जे कडधान्य आहेत, तांदूळ डाळ आहे, तर छान असे भिजले गेलेले आहेत. त्यानंतर त्यामधलं मी पाणी काढून घेतलं आणि आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून डोस्यासाठी लागणारं बॅटर तयार करून घेत आहे. तर ह्यापासून आपण डोसे किंवा उत्तप्पम, इडली कुठलाही पदार्थ करू शकतो, पण मी आज डोसे तयार करणार आहे.
तर पॉटमध्ये मी थोडे कडधान्य जे आहेत ते घालून घेतले आहेत, थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे जे डोसे आहेत ते आणखीन जास्त पौष्टिक करण्यासाठी ह्यामध्ये मी थोडी पालकसुद्धा घातलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या, त्यामुळे टेस्ट जी आहे ती खूप छान येते. तर छान असं मी स्मूथ बॅटर तयार करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि हे बॅटर जे आहे ते आपल्याला फर्मेंट करण्याची अजिबात गरज नाही, लगेचच आपण हे डोसे तयार करून घेणार आहोत. पालक घातल्यामुळे कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे आणि चव पण छान येते आणि तेवढेच पौष्टिकसुद्धा होतात. तर त्यामुळे मी पालक घातलेली आहे इथे. उरलेले जे कडधान्य होते ते सुद्धा मी पुन्हा मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक करून घेतले आहेत. आता सर्व जे मिश्रण आहे ते छान मिक्स करून घेते. मी हे बॅटर जे आहे ते मुद्दाम थोडं घट्ट ठेवलेलं आहे, कारण मी ह्यापासनं इडलीसुद्धा तयार करू शकते किंवा उत्तप्पमसुद्धा तयार करू शकते आणि मला हे संपूर्ण बॅटर लागणार नाही आहे, त्यामुळे मी ह्यातलं अर्धं बॅटर एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि डोसे तयार करायचे आहेत, त्यामुळे सैलसर असं हे मी बॅटर तयार करून घेत आहे, कारण डोस्याला थोडं सैल असं बॅटर लागते. तर थोडं थोडं पाणी घालून मी हे बॅटर जे आहे ते थोडं सैल तयार करून घेत आहे. आता ह्यामध्ये मी चवीनुसार थोडं मीठ घालून घेत आहे आणि मीठ घातल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडे डोस्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेत आहे. तर एका पॅनमध्ये मी थोडं तेल घातलं होतं, त्यामध्ये एक चम्मच जिरा घातला आहे, दोन टेबलस्पून चना डाळ घातली आहे, एक टेबलस्पून उडदाची डाळ घातली, चार लाल वाळलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि परतून घ्यायचं आहे. तरी आज मी ही टोमॅटोची चटणी तयार करत आहे, एकदम साऊथ इंडियन स्टाईल ही चटणी तयार करत आहे आणि चवीला पण खूप मस्त अशी ही चटणी तयार झालेली होती. तर तीन मोठे टोमॅटो मी चिरून घेतले आणि छान असे परतून घ्यायचे आहे. टोमॅटो जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर चटणीचं जे मिश्रण होतं ते तयार झालेलं होतं आणि थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवलं. तोपर्यंत इकडे मी डोस्यासोबत खाण्यासाठी आलूचं भरीत तयार करून घेत आहे. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल घातलं, जिरा मोहरी घातलं आहे, त्यामध्ये सुद्धा मी थोडी चण्याची डाळ, उडदाची डाळ घातली आणि एक अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या सर्व घालून मी छान परतून घेत आहे. कांदा जो आहे तो थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि इथे मी मिरचीचा ठेचा घातलेला आहे. तर मिरचीचा ठेचा जो तयार केला आहे त्यामध्ये सुद्धा मी हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या घातलेल्या होत्या. तर असा मी ठेचा तयार केलेला होता. त्यानंतर त्यामध्ये मी हळद घातली आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि मिश्रण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी उकडलेले बटाटे असे हाताने कुस्करून घालून घेतलेले आहेत आणि भाजी जी आहे ती छान तयार करून घ्यायची आहे. तर ही भाजीसुद्धा खूप छान तयार झालेली होती. भाजी तयार झाली. आता मी वरून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. चटणीचं जे मिश्रण होतं ते सुद्धा थंड झाल्यानंतर मी मिक्सरला बारीक करून घेतली आहे. तर टोमॅटोची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता इकडे मी डोसे तयार करून घेत आहे. तर बॅटर बघू शकता छान सरसरीत असं झालेलं आहे. ह्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं होतं पुन्हा, कारण मला थोडं थिक वाटत होतं. तर मी नॉनस्टिकच्या तव्यावरच हे डोसे तयार करून घेत आहे. तर तव्याला थोडं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने डोस्याचं बॅटर जे आहे ते छान पसरवून घ्यायचं आहे. एका बाजूने थोडं शेकत आलं की मग वरून थोडं तेल घालायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे शेकून घ्यायचे आहेत डोसे. चवीला हे डोसे जे आहेत ते खूप छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. भरपूर प्रोटीन पण मिळते आपल्याला. तर खूप छान चवीचे हे डोसे तयार झालेले होते, मिश्र कडधान्यांचे डोसे. आणि ह्यामध्ये मी पालकसुद्धा घातली आहे. तर पालक घालणं ऑप्शनल आहे, तुमची इच्छा असेल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. पण पालक घातल्यामुळे आणखीन पौष्टिक असे हे डोसे तयार झालेले आहेत आणि आणि हे डोसे क्रिस्पीसुद्धा झालेले होते. कारण जेवढं मिश्रण सैल कराल तेवढंच हे डोसे जे आहेत ते क्रिस्पी तयार होतात. तर आजची ही तुम्हाला मिश्र कडधान्यांच्या डोस्याची रेसिपी कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.